नमस्कार. दिग्रसकरांच्या वाड्यात ये जा करणाऱ्या श्रीकलेचा आता कायमचा बंदोबस्त व्यंकू महाराजांनी केलेला असतो. याआधी कधीही श्रीकलेला असं वाटलं नसेल की आपल्याबरोबर या वाड्यामध्ये असं काही घडेल. स्वतः व्यंकू महाराज आपल्या विरोधात जातील आणि चार चौघात आपली चांगलंच इब्रत काढतील. आता कथा सविस्तर अशी आहे की व्यंकू महाराज हे दिग्रसकर वाड्यामध्ये बसलेले असताना मोठ्या बाईंसकट शेठ श्रीकलेने घरात एंट्री मारलेली असते. मोठ्या बाई म्हणत असतात, श्रीकला बैस तू इकडे, मी आलेच. आणि लगेचच आता समोर बसलेल्या व्यंकू महाराजांना श्रीकला म्हणत असते, काय मग व्यंकट महाराज, काय चाललंय तुमचं? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, बरं चाललंय सगळं विठुरायाच्या कृपेने. त्यावर श्रीकला म्हणत असते, मी काय म्हणते, अशी कीर्तनं करून तुम्ही किती कमवणार? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज एकदम अवाक होतात. त्यांना नेमकं श्रीकलेच्या बोलण्याचा अर्थच कळालेला नसतो. व्यंकू महाराज म्हणत असतात, काय काय म्हणायचं काय तुम्हाला? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, काय ना व्यंकट महाराज, मला हे म्हणायचं आहे की तुम्ही हल्ली जे काही कीर्तन करता त्यातून तुम्हाला मानधन मिळून जी काही रक्कम मिळते त्या रकमेमधून खरंच तुमचं उदरनिर्वाह होतो का? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, हा भक्तीचा विषय आहे आणि इथे मला भक्तीचा बाजार करायचा नाही आहे. विठुराया ज्या पद्धतीने मला जे काही देतो त्यात मी समाधानी आहे. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, ते सगळं असेल हो, पण शेवटी आयुष्य जगायला पैसाच लागतो ना, त्या पैशासाठी तुम्ही स्वतःशी तडजोड नाही करू शकत. आणि अशातच आता मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात. त्या म्हणत असतात, अगं श्रीकला, कोणाशी बोलतेस तू? अशा माणसाशी ज्याच्यासमोर पैशाचा डोंगर जरी उभा केला ना तरी त्याचं काय करायचा याचा विचार तो करणार नाही. तर तो डोंगर तिथून कसा बाजूला करायचा, तो डोंगर कोणाचा आहे याचा विचार ते करत बसतील. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई, मग असं असेल तर तुम्ही तुम्ही या घरामध्ये सगळ्यात वेगळ्या कशा काय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं श्रीकला, पैसा हेच सगळं काही आहे. पैशाशिवाय आयुष्य निरर्थक आहे. पैसा नाही तर काय नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट तिथून आलेला अधोक्षज म्हणत असतो, आई काय बोलतेस तू हे? पैशाशिवाय काहीच नाही असं नको बोलूस. आजही जगात असे अनेक लोक आहेत पैशाशिवाय खूप काही करून दाखवतात. त्यावर लगेचच आता इंदू तिथून आलेली असते. ती म्हणत असते, अधू कोणाशी बोलतोयस तू? या वाया गेलेल्या श्रीकलेशी? ही श्रीकला तर स्वतःचं डोकं फिरवून आली आहे, प्लस ती आपल्या मोठ्या बाईंचंही डोकं फिरवते.
त्यावर आता श्रीकला म्हणत असते, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, आधी तर मी तुझ्याशी बोलत नाहीये, पण तू जर शहाणपणा करत असशील मध्ये बोलायचा तर लक्षात ठेव, मी गप्प बसणार नाही हा, तुला तुझी लायकी दाखवून देईन. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, आधी एक गोष्ट लक्षात ठेव, या वाड्यामध्ये उभी आहेस ना तो वाडा माझा आहे. या वाड्याच्या भूमीवरून तुला कधी सपाक्कन बाजूला काढीन तुला कळणार सुद्धा नाही. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई तुमच्या या उगाऊ सुनेला समजावून ठेवा, माझ्या नादी लागायचं नाही. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू तू श्रीकलेशी अशा भाषेत बोलू नको हा. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, आई आधी तर तुझ्या या उद्धट श्रीकलेला सांग इथून थोबाड घेऊन जायला. हा वाडा इंदूचा आहे. इंदूचं डोकं फिरलं किंवा माझं डोकं फिरलं तरी मी या श्रीकलेला इथून धक्के मारून बाहेर काढीन. त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, धक्के मारून बाहेर काढायला मी काय फालतू नाही आहे आणि या वाड्यातून मला धक्के मारून कोणीच बाहेर काढू शकत नाही. ना अधोक्षज तू, नाही फात्रट इंदू, नाही व्यंकट महाराज. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, आमच्या व्यंकू महाराजांवर उतरायचं नाही या, मी आधीच सांगते, ते तुझ्या कोणत्याच भानगडीत पडत नाही. जर तू त्यांच्या विरोधात काही बोललीस ना तर इथल्या इथे हा गाल तिकडे आणि तो गाल इकडे करून ठेवीन. त्यावर लगेचच आता श्रीकलेला असं वाटत असतं, यांनी तर आपला खूप मोठा अपमान केला आहे. आणि लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई काहीतरी करा, काहीतरी बोला तुम्ही, नाहीतर चार चौकामध्ये माझी लाज काढण्यासाठी हे तर सगळे तत्पर बसले आहेत. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांना श्रीकलेचं आगाऊ बोलणं, उद्धट बोलणं अजिबातच सहन होत नाही. लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय चाललंय काय तुमच्या लोकांचं, अरे जरा तरी लाज बाळगा, का का असं वागताय तुम्ही? आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, व्यंकट मध्ये बोलू नको हा. त्यावर लगेचच आता एकेरी उल्लेख करत श्रीकलेने व्यंकट महाराजांना दुखावलेलं असतं. लगेचच आता इंदू म्हणत असते, अधोक्षज हो बाजूला, हिचा असा थोबाड फोडल्याशिवाय मला बरं वाटणार नाही. आणि लगेचच अधोक्षज बाजूला होतो. लगेचच इंदूने श्रीकलेच्या समोर जात सणसणीत श्रीकलेच्या थोबाडीत दिलेली असते. इंदू म्हणत असते, नालायके, हिंमत कशी झाली तुझी व्यंकट महाराजांबद्दल असं बोलायची? असं बोलता बोलता आता थेट श्रीकलेला चांगलेच थोबडवलेलं असतं. आणि इंदू मात्र म्हणत असते, यापुढे थोबाड घेऊन वाड्याच्या आसपास जरी दिसलीस ना तरी कुत्र्यागत कुदवून काढणार तुला. त्यावर मात्र श्रीकला मान खाली घालून उभी असते. अशातच आता मोठ्या बाई हादरतात. त्या स्वतःशी बोलत असतात, बाप रे बाप, ही इंदू तर फारच डेंजर आहे.
चार चौघामध्ये इज्जत काढेल ही. त्यामुळे आता व्यंकट महाराजांच्या समोर उभं राहून श्रीकला मात्र हात जोडत असते, व्यंकट महाराज माफ करा मला. त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, माफी मागू नकोस तू, आत्ताच्या आत्ता तू तुझा थोबाड आणि संपूर्ण तूच इथून जा. त्यावर लगेचच आता नाईलाज असतो. व्यंकट महाराजांनी असं म्हटल्यावर श्रीकला आता जाण्याच्या तयारीत असते, पण मोठ्या बाई तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला व्यंकट महाराजांनी थेट श्रीकलेला म्हटलेलं असतं, जर तू पुढच्या दोन मिनिटांमध्ये या वाड्याच्या बाहेर नाही पडलीस ना तर तुला वाड्यातच बांधून ठेवण्यात येईल आणि तुला मिरचीची धुरी देण्यात येईल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र श्रीकला खूपच घाबरते. ती म्हणत असते, नको नको, मी आता या वाड्याच्या आसपास देखील फिरकणार नाही. आणि लगेचच आता व्यंकट महाराजांच्या समोरून श्रीकला बाहेर पडत असते. त्याचवेळी अधोक्षज म्हणत असतो, जा जा, एकदाची कायमची थोबाड घेऊन पुन्हा इथे कधीच येऊ नको. हे वाक्य ऐकल्यावर मात्र श्रीकला मनातल्या मनात बोलत असते, झक मारली आणि या मोठ्या बाईंसोबत आले. आणि अशातच आता श्रीकला गप गुमान बाहेर पडलेली असते. मोठ्या बाई लगेचच म्हणत असतात, इंदू हे जरा अति होतंय हा. आज तू श्रीकलेशी ज्या पद्धतीने वागलीस ना ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्हाला काय पटलंय आणि काय नाही याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, कारण तुम्ही घरातल्या एक व्यक्ती आहात, त्याप्रमाणे कधी राहतच नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इंदूचं म्हणणं योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. <coughs>